बुलढाणा जिल्ह्यात अवैधरित्या बायो डिझेल पंपांचे आदेशानंतरही हे पंप निर्बंधाविना सुरूच आहेत विशेष म्हणजे सुरू असलेला तुडजाई बायोडिझेल पंप हा सर्वाधिक चर्चेत असून नागरिकांच्या तक्रारी असूनही त्यावर कोणतीही ठोस कारवाई झाली दिसत नाही जिल्हाधिकारी साहेबांनी दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी अवैध बायोडिझेल पंपावर कारवाईसाठी विशेष पथके नियुक्त केली होती तर या पथकांची कारवाई केवळ कागदोपत्री असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे आदेशाची प्रत सोबत जोडली आहे नांदुरा परिसर व इतर ठिकाणी अवैध विक्री सुरू असून प्रशासनाचे आदेश धाब्यावर बसवले जात आहेत अवैध बायो डिझेल विक्रीमुळे शासन आणि प्रशासनाच्या प्रतिमेला काय असणारा विषय समाजामध्ये सुरू आहे जिल्हा अधिकारी यांचे आदेश फक्त गंमत जम्मत आहे का अशी नागरिकांमध्ये चर्चा होत आहे यांच्यावर कारवाई करणार तरी कोण असा भला मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे लाखो रुपयांचे हप्तेखोरी करून लाखो रुपयांची लाच घेऊन हा संपूर्ण काळा बाजार चालवण्यात येत आहे अशी जनतेमध्ये चर्चा याला रोखणार तरी कोण हा प्रश्न निर्माण झालाय